नमस्कार मंडळी, आपण असं आता आंबोली घाटामध्ये आणि या घाटामध्ये, या भागामध्ये आपण तुमका अपडेट देणार आहोत आंबोली घाटाचे.
ट्रान्झिशन.
तर अचानक भयानक आपलो प्लॅन झालो, आपण चाललो आंबोलीमध्ये. तर बघूया आता रोडची कंडिशन कशी असा ती. इकडे आता पायथ्याशी तर चांगली परिस्थिती आहे मस्तपैकी आणि खूप जुनो असो ह्यो घाट हा, म्हणजे चंदगड, बेळगाव, त्याच्यानंतर इकडे आपला सावंतवाडी आणि इथून गोवा कनेक्टिव्हिटीसाठी ह्यो खूप इम्पॉर्टंट घाट आहे आपल्या सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरला जोडणारो. त्याच्यामुळे खूप सारी रहदारी असतात आणि या घाटाची एक स्पेशालिटी म्हणजे ह्यो पर्यटन दृष्ट्या देखील खूप महत्त्वाचो घाट आणि खूप सारे पर्यटक या ठिकाणी भेट देखील देतात. पावसामध्ये तर तुफानी अशी गर्दी असतात, कारण खूप प्रसिद्ध असो आंबोली धबधबो या ठिकाणी असा कावळेसाद पॉइंट, नांगरतास धबधबो, <clears throat> Hiranyakeshi मंदिर, असे खूप सारे या ठिकाणी टुरिस्ट स्पॉट असतात.
Hiranyakashipu.
आणि जे म्हणजे या थंडाव्याचं ठिकाण असल्यामुळे बारमाही पर्यटन या ठिकाणी तुमका बघूक मिळता आणि त्यामुळे या घाटात तुमका वर्षाचे 12 महिने रहदारी मिळतली. तर यासाठी आपण स्पेशल तुमका अपडेट देतो घाटाचे. वा, ह्यो रस्तो एक 2-3 महिन्यापूर्वी तेव्हा म्हणजे थोडं खराब होतो, आता मस्त केले नाही रस्तो, एक नंबर. म्हणजे खड्डे तर नाहीच, बाजूक रेलिंग वगैरे पण लावले नाही हो. आणि आपल्यासोबत प्रवास करतातच सर्वेश सावंत, आपल्या रथाचे सारथी. आणि आम्ही विजिलन्ससाठी घेतल्यात पंचायत समिती इंजिनियर क्वालिटी कंट्रोलसाठी अमित जाधव.
काय काय झाला सुरू.
खूप दिवसांनी यांची सेवा करूची आमका संधी मिळाली. त्याच्यामुळे कसा, कारण आम्ही अज्ञानी, अमित इंजिनियर ज्ञानी, त्याच्यामुळे म्हटलं असे कसा सुशिक्षित माणसं हवी, नाही तर आमच्यासारख्या ओंडक्यांका काय नुसतं फक्त फिरायचा, गाडी घ्यावा आणि नुसते फिरा. कसे वाईट जरा जाणकार व्यक्ती असले की चार महत्वाची माहिती मिळतात, चार ज्ञानाच्या गोष्टी ऐका गावतात.
पण तुझी डायरी काय लिहून काय घेतलं
<laughs> ते बांधला त्या
टेप मागे.
लेवल करूची हा.
लेवल करूची. हा रस्तो तर मस्तच एक नंबर. गाडी पण तशी एकदम भन्नाट येतात. दिवाळीचे दिवस असल्यामुळे सगळेजण फिराक बाहेर पडल्यात, गोव्याक जातात दिवाळी एन्जॉय करूक, भारी.
गोव्याक जातात लोक,
आणि आज मळ्या भारी जरा, मगाशी थंयसर कडकडीत ऊन होता, आम्ही निघालो तेव्हा देवगडवरून ऊन.
गॉगल काढून बघ.
अरे सॉरी, My fault. हे बघ, हे बघ, कसे लाईनीत बघ, हे बघ, एक नंबर. अरे खय होते हे, खय रॅली काढून गेलेले.
ते तसेच असतले आता.
हे पूर्ण खाली उतरेपर्यंत असेच जातले वाटता.
हम्म.
वा, आता गॉगल काढल्यावर वाईट जरा ऊन इला.
नाही तर मगाचपासून बडबड.
मगासपासून मळबट होती. भारी. तो घाट तसो जास्त लांबीचो नाही हा. साधारण माझ्या मते 8 ते 10 किलोमीटर असतलो ना रे?
हम्म.
8 ते 10 किलोमीटर असतलो.
15.
15 किलोमीटर. हा, तू पुढचा आंबोलीचा आणि अकडचा खालचा अंतर मिळवून सांगतो की काय?
माझगाव बरी.
माझगाव पर्यंत. होय. भारी काम आहे. इकडे वळणं पण एकदम भारी आहेत. You pin. दरड कोसळण्याची शक्यता.
ये बावला रे.
हे बघ समोर बघ कशा बावलर येतात त्या.
हे काय रकट कशी झाली?
हो बघ तरी, हे बघ, हे बघ रॅली, हे बघ.
तसेच त्यांका ओव्हरटेक मारूक गावणार नाही ना.
हा, दरड प्रवण क्षेत्र. अरे त्या उत्तराखंड मध्ये काय लिहायचे ते? काहीतरी लिहायचे ना उत्तराखंड मध्ये, असेच बोर्ड असायचे ना?
हम्म.
लँडस्लाईड एरिया असायचा, तर तिकडे पण असंच बोर्ड लावलेले असायचे. <clears throat> आता लक्षात नाही आमच्या.
परत जाऊचा लागा
परत जावचा लागतला यावेळी माका आता चौथ्या खेपेक जावचा येतला उत्तराखंड मध्ये.
तर लक्षात राहावा शकत.
<laughs> तर हो, हे बघ, हे मंगो आणि हे बघ <laughs> मयुर आकडे फिरतच हे बघ.
हे आधीच इली असणार रे.
हो, म्हणजे आमका फसवले नी यांनी. मस्त की आम्ही फिराक चाललो, तर आमच्या दोन मित्रांनी आमका दिल्यानी टांग, त्याच्यामुळे आम्ही तिघे जणच बाहेर पडलो. नाही तर आता गाडीत अजून एक आमच्या पिनाटी असणार होती, काव काव करणारी.
म्हणजे डॉक्टरेट.
डॉक्टरेट, पण आम्ही त्यांना काय बोलत नाही. डॉक्टरेट डॉक्टर मंगेश नाईक.
डॉक्टर मंगेश नाईक.
वा, रस्तो मस्तच केला नाही अरे सर्व.
हम्म.
असतो तर ह्यो तुझो मे महिन्यापर्यंत रस्तो चांगलो रावात आणि नंतर पुन्हा खड्डे होतले. पण पावसात काय परिस्थिती तशीच होता, खायच्या पण घाटात बघा तुम्ही.
झाडांमुळे.
झाडांमुळे हो, झाडांचे थेंब पडतात ना ते. ए ए ए ए ए काय चाललं तुमचा?
अरे
ते बघ, लगेच एकत्र झाले.
अरे बाजूकच जाणार नाही हो.
हो, वारे सांगता तुम्ही आमच्या एरियात येऊन आमका भेंडी हॉर्न मारून दाखवता.
दहशत आहे त्यांची.
गप बाजूसून जावा.
तुमच्यासारखे किती बघ.
हो, असे रोज 56 येतात, तुम्ही 57 आहे. सर्व फुल मजा घेता वाटता गाडी चालवूची.
रस्तो चांगलो ना.
रस्तो चांगला. होय, मी आता हल्लीच कधीतरी इलेला आहे रे, तेव्हा ना आहे ना सगळे खड्डे होते आणि काही ठिकाणी काम चालू होता पॅचवर्क. हल्लीच इलेले, माका 2 महिने झाले तेव्हा इलेले. पूर्ण मस्तपैकी रॅली निघाली हा गोवा तीर्थक्षेत्री.
भक्तगण चालले.
भक्त घेऊन चाललेले आहेत दिवाळीच्या काय सेलिब्रेशनसाठी. वेडी वाकडे वळणे, वाहने सावकाश चालवा. हय सर, हा का लिहिलं नाही तर रे? हय सर, चालवा कसा काय लिहिलं?
या जिल्हा परिषदच्या अंडर काम आहे. पंचायत समितीच्या असतं तर.
पंचायत समितीच्या नाही हा. पंचायत समितीवाले हा का लिहितात काय?
हा.
पहिले पंचायत समिती अंडर कोण आहे? झेडपीच्याच येता मग.
असं हा काय? सॉरी हा, सॉरी अमित, अमित दादा सॉरी.
मग NHAIच्या अंडर झाला असं.
इकडे सेफ्टी रेलिंग वगैरे पण केले नाही आणि आता जस्ट पाऊस काही कमी झालो.
हे अंगार येतात बघ पुण्याच्या ड्रायव्हर.
हो, पुण्यावाले तसले ते डायरेक्ट हाईक करून अंगावर येतात.
पुणे तिथे काय नाही.
हो, पण मस्त वाटतं रे प्रवास करू, एक नंबर. ह्यो फक्त तुम्ही रोड कंडिशनसाठी व्हिडिओ बघा, बाकी आमच्या गजाली तुम्ही नंतर ऐका. नाहीतर काही जण कमेंट करतात की माहिती द्यावा आंबोली घाटाची ह्या आणि त्या. माहिती देण्यासारखे असं गेला तर खूप डिटेलमध्ये जायचं लागतं. त्यामुळे ज्यांका प्रवास करूचो असा त्यांनी फक्त रोड कंडिशन बघा कशी आहे ती, बरोबर की नाही?
बरोबर.
येस, पॉइंट. कारण माहिती देऊक जरा काय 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 चुकीचं झालं की भेंडे येतले पुन्हा कमेंटमध्ये. आणि कसा ज्यावेळी आपण लाईव्हमध्ये व्हिडिओ शूट करतो त्यामुळे तेवढी इन्फॉर्मेशन कलेक्ट करणार. आणि अचानकच प्लॅन ठरलो, जर प्लॅन करून इलो असतो तर गोष्ट वेगळी आहे. आमचा ठरलेला सावंतवाडी जावायचा, सावंतवाडीनंतर आमतो म्हणालो की आंबोलीत जाऊया, म्हणून आम्ही मग आंबोलीत इलो. अचानक भयानक. वा रस्ते.
अमित बसता. अमित.
<laughs> तो म्हणतो नको तुम्हीच चालवा. आमचा हायवेवर गाडी ठीक आहे आमच्या, वळणा वळणा का प्रो झाल्यावर होय की नाही आमच्या.
आता म्हणताय हो, कारण हल्लीच इन्शुरन्स काढला ना.
कोणी नाही काढले?
तू काढलं ना.
नाही नाही,
इन्शुरन्स काढूक नाही काय रे?
इन्शुरन्स नाही काढलाय. ए राजा, हे गोवावाले ते. हा, हे काय आकडे गेलेले वरती घाटावर.
TN
वा, TN खायचा रे पासिंग, तमिळनाडू,
हम्म.
तमिळनाडू पासिंग. ओ हो हो, अजून घाटाच्या जसा जसा वर जाऊ ना तसं तसं मस्त अशी सिनरी बघूक मिळणार आपल्या का. आणि आपण थांबतलो मस्तपैकी थोडा वेळ, की डायरेक्ट आधी हिरण्यकेशी जाऊया रे.
मेन धबधब्यावर थांबूचा.
असं काय नाही, थांबया.
काय
ऊन नसत तर थांबया.
ऊन नसत तर थांबूया, पण आपल्या सनसेट बघूचा. <laughs>
सनसेट थंय जाऊ बघू शकतो ना.
सनसेटला वेळ हा आपल्या, मी पोचतो आपण.
सनसेटला वेळ अजून. हो, मी म्हणत होते तकडनं जाऊन येऊन तकडेच काहीतरी थांबूया, काय घाटात थांबण्यापेक्षा.
हम्म.
घाटात कशी अशी नीरव शांतता मिळणार नाही.
हा.
ओके ना, आपण इलाव शांततेसाठी.
शांततेक माहिती हा, तू येईल असतो
भयानक शांतता
<laughs> अरे फोन नाही केले मी, व्हॉट्सअपला पण मेसेज नाही केले.
तुझ्यासाठी येईल असतो.
हे बघ, ही दुसरी रॅली हा, एक नंबर. हे असे ना टीम टीमने कसे काय जात होत रे.
अरे त्यांका ओव्हरटेक मारू गावना ना.
हा ट्रक वाला बघ तरी एक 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 टीम करून चालल्यात. वा, आंग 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 आंग, सर्व स्पेशल गिअर मध्ये गाडी चढवता. होय सर्व जेवण जड झाला सर्व का. हे ना रे काय ते रिटेनिंग वॉल केले नाही ना, रिटेनिंग वॉल नाही म्हणत हेंका, काय बोलतात ते, सेफ्टी ना.
ए वाटतो तो डंपर होतो, डंपरवाला नडवला ना सगळ्यांका दिसतं. आपल्या ओव्हरटेक मारू कोण नाही.
हो, हे काय सेफ्टी रेलिंगच बोलतात ना, म्हणजे कॉन्क्रीटचे, पण ते रिटेनिंग वॉल टाईप मध्येच ना, संरक्षक भिंत.
नाही रे बाबा, आपल्याक माहिती.
आपलं टेक्निकल काय शब्द तो आठवत नाही आता माका, तर ते आठवलं की, हो आठवला की तुमका सांगतो आम्ही.
परत काय चुकीचा बोललोस काय?
<laughs> झाडा बघ, कसला मोठा आंब्याचं झाडा बघ. आमत्या आंबे काढू घ्यावी सर. चला
तुमका मला सांगलेलं आहे एका विषयी.
कशेडी घाटात ना. हो, नंतर आम्ही गेलेलो पावसात आंबे शोधूक,
होते होते
पावसात आंब्याचे रोप होते बारके बारके,
<laughs> रोप होती.
यांना सांगलं असतं तर भेटली असतं. पोता भरलं.
हो, मस्त कारात घालू आणि लोणच्या झाड विकलं पण असतं. होय ना.
चिपणेक घालू गावले.
हा, एकही खड्डो नाही हा, पूर्ण रस्तो केले नाही पूर्ण आतापर्यंत. माणूचा लागत आता किती वेळ टिकता काय माहिती हो, किती दिवस. होय,
हो.
किती दिवस टिकात त्याच्यावर डिपेंड असा. पण बाकी रस्तो मस्त ओके. आंबोली घाट पाठीमागे जर बघू गेला तर तो पण रस्तो चांगलो होतो, म्हणजे सावंतवाडीवरून इकडे येताना आंबोली घाटाच्या पायथ्यापर्यंत. पण ती वळणा वळणा असत आणि लय स्पीडमध्ये येतात गाडी बाबांनो, डेंजर डेंजर, अंगावरच येतात डायरेक्ट वळणाक. पुढे मागे कोण हा बघतच नाही काय. आम्ही आपले कसे एकदम असे गरजेपुरते असे ड्रायव्हर असो, प्रो ड्रायव्हर नाही हो ना, त्याच्यामुळे आम्ही आपले डिगे डिगे चलतो मस्तपैकी. आमका पण त्रास नाही, आमच्या गाडीक पण त्रास नाही, <laughs> है की नाही, आणि लोकांका पण त्रास नाही. पण म्हणजे समोरचा धड येणार नाही, डेंजर एकदम अंगावरच येता. वा, पहिल्यांदा असो खंयचो घाट पूर्ण विदाऊट खड्डे बघितलेलो. आणि असं बोलले की कधीतरी मधीच खड्डे येतात लगेच, पण एका नाही येऊचे वाटता. आणि आता मस्तपैकी ह्या पण ऊन पण इला रे जरा सर्व.
हल्लीच बनव.
होय,
हो, हल्लीच बनवलेलं होतं.
हल्लीच बनवलेलो आहे रस्तो. एका व्हाईट मार्किंग वगैरे लावले नाही. त्याच्यानंतर इकडे इंडिकेटर ते काय बोलतात ते, रेडियम ना,
रिफ्लेक्टर.
रिफ्लेक्टर. आता कसं, आता आमचा जागा झालो. हा जा रे बाबा, मागणं हॉर्न मारता.
आम्ही ॲव्हरेज मस्तपैकी 40-50च्या स्पीडने चाललो. वा, मस्तच, एक नंबर. थोड्या वेळानं मी तुमका इकडनं बाहेरना सीन दाखवतोय. अरे काय तार इली का काय रे का?
MH 12 as एक्सपेक्टेड.
MH 12 हो आणि क्रेटा.
MH 12 आणि
आता ह्यो ह्यो कोण मागना बोंबालता?
MH 12 आणि HR passing. MH 12, MH 14, HR passing.
हा, थारो नाही ना, अजिबात थारो नाही ना. नुसते वळवळत, नुसते वळवळत. खय एवढो आयुष्यातलो किमती वेळ वाचून काय दिवे लावतात हे जाऊन काय कळत नाही. आता मागणं पण अजून एक बोंब आलता. ह्यो बघा, ह्यो बघा. अरे मेल्या वळणा काय असं? ह्यो बघ, MH 12.
हो, तू बघ बघ ना, जाय परत बघ.
<laughs> अरे वळणा काय यांका काय खास भेंडी ओव्हरटेक मारूची.
आवाज बघला त्याचो ब्रेकचो.
हो बस हॉर्न माझा तो मागचो आतो भेंडी शिस्तीत येता ना तो किया वालो.
ड्रिफ्ट केलं त्यांनी.
हो, किया ना MG होती
किया नाही ती एक्स्टर.
एक्स्ट्रा. हा, त्याच्या मागे कुठची आहे गाडी? त्याच्या मागे आहे बघ, एक ब्लॅक वाली गाडी आहे ना कुठली तरी.
एक्स्ट्रा आणि एक फ्रॉन्क्स.
मग ब्लॅक वाले कुठली आहे?
ते गोव्याची गाडी आहे बाबा ती.
ब्लॅक वाली कुठली आहे गाडी? मी ब्लॅक वाली बघितली आरशात, लगेच माका कळणार नाही.
फ्रॉन्क्स ती.
प्रॉन्स ती. मग ते कसे ते शिस्तीत येतात मागणं होत. <laughs> आणि यांका दोघांकाच खाज पुढे जावची. एकदम ना असे सगळे बोर्ड लावले नियत, सावकाश चाला. वळणांका तर डेंजरच. समोर ना कोण ट्रक वालवलं तर डायरेक्ट घालतलो अंगावर.
एक्स्ट्रा बऱ्यापैकी खपले मध्ये.
हो, एक्स्ट्रा ते ट्विन सिलेंडर मुळे खपली. ट्विन सिलेंडर स्पेस आणि या झाली ना त्याका.
स्पेससाठी.
आणि काहीतरी अकडे तकडे देतात फीचर्स तुका, स्क्रीन वगैरे लाव. असो मगाशी ना ते स्विफ्टवाल्याच्या अंगावर जाऊ गोय होतो, मध्ये काय चांगला आठवला असता. होय खरोखर राग येता ना असो. तर बाकीचे शिस्तीत चालले तर चला ना शिस्तीत. आणि प्लस नंतर ऍक्सिडेंट झाल्यावर ते ट्रकवाल्यांच्यावर ते चढाक मोकळे, स्वतः वळवळत जातले.
असं नाही, असं नाही, ती फुल फुल.
जाऊ दे.
<laughs> होय तर आता कसं हळू चाललो आता. आता एका मागणा जाऊन ना आपण हॉर्न मारीत चालायचा आणि ओव्हरटेक अजिबात करायची नाही. मी असते ते केलंच असते भेंडी.
तो बघ.
तो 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 बघ कसं वळवळत चाललो आता. पाटणा जायचं नसताना हॉर्न दाबूनच धरायचो, ओव्हरटेक मारायचो ना अजिबात.
तुका गावतलो तो.
हा नाही चलायचं त्याच्या मागण्यात सरसरा करीत. रिक्षा आता इकडे वाईट जागा, तिकडे ओव्हरटेक करा ना. आय शपथ, वळण का काय ओव्हरटेक मारतास. कोल्हापूर 121, चंदगड 43 आणि आजरा 39.
बाजारात जाऊया.
आजरा काय असा स्पेशल कारखानो हा ना साखरेचो?
साखर आणूची हा.
हो, साखर गावतली. अजून तो गाळप काय तर चालू नाही ना झाला? चालू झाला.
काय माहिती, हिवाळ्यातच होता ना काहीतरी का. वा, मस्त असे डोंगर असत वरती आणि एकदम ग्रीनरी, घनदाट जंगलातून आपण चाललो. अरे ह्यो घाट संपतच नाही सर्व्या.
अजून आपण पोचलो
म्हणजे आमतो म्हणता तो बरोबर 15 किलोमीटरचा तरी घाट आहे हो, 13 किलोमीटरचा तरी असतो, कारण आता 15 मिनिटं झाली आहेत. आपला स्पीड हा 50, म्हणजे आपण आतापर्यंत साधारण एक 10 किलोमीटर अंतर क्रॉस केला असात. ए राजा, ए राजा, सायटीक राहा रे बाबानू. हो कसं बसलो आता.
एका फुटपाथ बनवू आता.
हो, ते खय ते कर्नाळ्याच्या ह्याच्यात लावले आहेत ना क्रॉसिंग साठी, सगळे काही काही म्हणून लावतले.
<clears throat> क्रॉसिंगसाठी तेवढी जागा पण.
हो.
ए, तो माडा काय रे? नाही,
नाही, बेडलो मारतो ना, वेगळाच काहीतरी.
वेगळा काय.
इकडे खूप प्रकारची अशी झाडं असतात रे, औषधी, पण आपल्या काय त्याच्यातली तेवढी माहिती नाही. सर्व जेवल्यानंतर सुस्तावला म्हणून ना असं चाललो. पुढे अपघाती प्रवण क्षेत्र, वाहने सावकाश चालवा. हय पण चालवात लिहिल्याने. हे हो कोण बिबटो?
Panther.
Black panther.
Black panther.
अरे ब्लॅक पॅन्थर होय रे होय. देखा गाडी लागली.
होय गाडी
<laughs>
दुसरा काहीतरी लागला असं.
हा
गाडी लागली त्याका, उलटी करता.
बारको पोरा गाडीला
अरे लागता मोठ्या माणसाक का पण गाडी.
पिशी देऊ पाहिजे.
हैसर एक ना धबधबा नवीन, त्याच्यात रेलिंग केल्याने बघ जाऊ मस्त पैकी.
पुढे पण.
हो, दोन ठिकाणी केल्याने आहेत ना, आणि आंबोली ती तिसरो असा. त्यामुळे आंबोलीचा जा क्राऊड आता इकडे शिफ्ट करतात.
पण पार्किंगला जागो काय?
तिकीट आहे
पार्किंगला जागा नाही होय अजिबात, इकडे ताच लफडा, पार्किंगला अजिबात जागा नाही.
हो
MH 12 अयो गोवा.
ना,
गोवा
ह्या एक्स्टरवाल्याने आता ओव्हरटेक मारलाय ना आमका, म्हणता तुम्ही लय हळू चाललास म्हणता.
कंटाळलो.
आपल्याक जावचा काय?
हो, आम्ही इला उंडगा को, त्याच्यामुळे आमका असा याच टाइम लिमिटमध्ये पोहोचायचं काय नाही. त्या दोघांका मग अशी तार इली असतली, घराकडनं फोन केला नाही असतलो, खय गोव्यात उडी काढतास, येवा घराकडे लवकर. <laughs> मनान ते धावत पळत सुटले आहेत. पप्पांचा फोन इलो असतलो रे त्यांका.
तर इकडचं व्ह्यू मिस करतो.
वा, इकडचं पण व्ह्यू घेऊया आता मस्तपैकी. ह्या रेलिंग लावल्याने ना रे सर, त्याच्यामुळे व्ह्यू साठी माका ना टाकला बाहेर काढू काय. पण वा, एक नंबर आहे बघ, मस्तच. आता धबधबा चालू आहे मरे अजून.
खूप सुंदर आणि रस्ते पण भारी केले ना तिकडे, सेफ्टी रेलिंग वगैरे सगळं लावले नाही. आणि इकडे एक धबधबो असा, त्या ठिकाणी पण जाव रेलिंग केल्याने एक नंबर. आणि खूप पर्यटक असतात इकडे थांबलेले. वा, ह्यो सीन सगळ्यात भारी वाटतं.
थांबायला
थांबाय, चल आपण थांबूया, लावतो गाडी.
काय मत होईल बघ.
हो, टाइम वाचून यायचं इले दोघे जण पण वडी काढूक. वा, एसटी मस्त या आणि काय मध्येच लागता. वा, हे दगड बघ ना वरती भारी वाटतात ना
एक कसं
पावसात ये.
पावसात. हो, पावसात सगळ्यात डेंजर, खतरनाक कामा. हे बघ, इकडे पण वाटतं धबधबा हे सगळीकडे इकडे हे केलं नाही त्यांनी, वरती जाऊसाठी पायऱ्या केल्या नाही. मस्तच. त्यामुळे इकडे खूप सारे पर्यटक येतात अगदी ना. ह्यो असं सेम घाट ना ह्याचं वाटतं ना कशेडी, पण कशेडी जरा रुंद, ह्यो अरुंद हा घाट. आणि असाच हा
कशेडी कशेडी जास्त लांबीचं पण.
हा कशेडी जास्त लांबीचो पण त्याका कसा चढान उतराचा लागता ना रे, ह्या तुका वन साइड चढाचा लागता. वा, आंबोली धबधबा पाणी हा मारे धबधब्याक.
अभी न्हात.
<laughs> त्या टावेल आणलं अमित, टावेल आणलं नाव भारी काम मस्त. पहिल्यांदा रस्तो चांगलं.
मेलो उडे तो मेलो.
काय कोण माकड?
हो.
अरे बापरे, ठोकले नव्हतं का ते का?
असे काय बहीण चालवत की जागा तरी.
बघ तरी काय ना चालवतात ते. ओ आंबोली धबधबो एक नंबर, खतरनाक. पाणी पण खूप आता हल्ले पाऊस पडलो त्याच्यामुळे हा काय रे पाणी. होय सर्व, होय भरपूर हा पाणी आहे बघ.
अरे भारी वाटलं सुकलो असं ते.
मग सुकलं असत, माका पण ताच वाटलेलं. एक नंबर मस्त व्ह्यू पण भारी इलो, ऊन पण चांगला. इकडे पार्किंग साठी पण केले नाही तरी पण हे बघा इकडे लावलेली आहेत गाडी आहे पार्किंग तकडे दिलेला आणि खाली पण हा काही ठिकाणी तरी पण असे लावून ठेवतात गाडी आहे.
असल्यासारखे ड्रायव्हर.
<laughs> मी नाही बाबा, मी ऐसर ना 1 किलोमीटर वर गाडी लावून येईन, पण अशी वात्रटगिरी करणार नाही कधी. <clears throat> अकडे बघ किती रिकामी पार्किंग आता.
थंयसर तेका थंय उतार म्हणजे उतरा उतरान तेका मेळो व्हाय काहीतरी
हा हो, ह्यो आता होईल थांबा,
बघ रे एक्स्टर वालो मागे
तो सेन्सिबल माणूस अरे ड्रायव्हर.
त्यांना तरी गाडी आतमध्ये लावलेली आहे रे. असे ना सावंतवाडीचे असे ड्रायव्हर आहे.
सावंतवाडी ना गाडी नंबर बघायचा MH 14 MH 12.
<laughs> हा वा, पहिल्यांदा बाबा ह्यो घाट चांगलो मिळालो. नाही तर काय इकडे तरी खड्डे असतात, नाही तर खाली तरी खड्डे असतात, दोघांपैकी एका ठिकाणी खड्डे असतातच. पण आता इकडे रेलिंग वगैरे खूप मस्त आहे, सगळे रिफ्लेक्टर वगैरे भरपूर लावलेले आहेत, पार्किंग झोन वगैरे बोर्ड.
पुढचा हायवे दाखवूया रे.
खयचो? पुणे बेंगलोर हायवे,
कोल्हापूर, कोल्हापूर
हा कोल्हापूर रोड <laughs> दाखवूया ना, आजऱ्यापर्यंत जाऊया.
आजरेपर्यंत, आजरेपर्यंत आजरेपर्यंत येऊया.
हा
शी, खुळावलंच की काय?
<laughs>
अरे नाही, मस्त हायवे केला.
कोण काय आला?
दाखव का तू त्यांका इकडनं जाऊ शकतो.
कोणा?
तिकडे कोण नाही बघतच.
होय.
हे का हे पण बघितलं नाही तर मोठा म्हणायचं. <laughs> हे आमका वडी आहे असे टाइमपास, बाकी काय नाही. बाकी ते म्हणजे ही गेली सासरी, ती गेली माहेरी, हिला गेलो सोडायला, <laughs> ती रडली, <laughs> असले व्हिडिओ का एक एक लाख व्ह्यू असतले, कळला? ही रियालिटी आहे, त्यामुळे आम्ही पण जास्त काय लक्ष देत नाही. मस्त आहे की आमका मजा वाटता ही व्हिडिओ काढून. आता ही आमची आठवण राहता की आपण या वेळेत म्हणजे आज तारीख असा किती, 18 ना, आज 18 ऑक्टोबर, तर आम्ही असे फिरतो ते आमची आठवण राहता की आपण या घाटातून प्रवास केलेलो होतो, त्याच्यामुळे आम्ही व्हिडिओ बनवतो.
हम्म.
बाकी हा काय <laughs>
सर्व कन्फर्म करता.
18 काय 19?
नाही नाही सेम मी बघितलंय ना, आज 18 ऑक्टोबर आहे ना, कारण 18-19 प्लॅन ठरलेलो आपलो.
हे बघ, ह्यो डेंजर एरिया.
हो पण खतरनाक मस्त वाटतं ना, एक नंबर.
हम्म.
आणि एकदम छोटं पण, इकडे ट्रॅफिक पण लय होता.
वरनं कोसळता ना.
हो कारण इकडे जास्त ह्या नाही ना रे, झाडं नाहीत ना, बारके बारके रान, त्याच्यामुळे तो दगड वरती राहणार नाही. आणि किती अरुंद आहे बघ, ऐसा तरी ट्रक वगैरे नेले ना गाडीच सुटत नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम. चला आपण आता येईल आंबोली घाटाच्या टॉपकडे. आणि इकडे आता आंबोली घाट एंड. ओ हो हो मस्तच. चला हैसर कुठे याचं पॉइंट आहे ना, थांबूया का त्याचं सर्व
थांबा.
सनसेट पॉइंट आहे ना सर. तर मंडळी इकडे आपण व्हिडिओ एंड करता आहोत. आंबोली घाट इकडे एंड झालेला असताना आपण इकडे जरा वेळ सनसेट पॉइंटकडे मस्तपैकी थांबतो.
नको, हे किती थांबा.
मग चल पुढे चल.
3 ते 3:45 वाजता.
ओके.